विटा शहरातील जनमानसांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या श्री बनशंकरी नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना दहा टक्के लाभांश देण्याचा ठराव एकमताने संमत झाला होता. आज विजयादशमीच्या मुहूर्तावर या लाभांश वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष दिलीपराव टेके यांनी केलं. प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा सभासदांना लाभांश वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सभासदांनी संस्थेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. व्यवस्था संस्थापक किरण तारळेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेच्या वतीने सोने गहाण कर्जाची सुविधा सुरू करण्यात आल्याचं सांगून सभासदांनी गरजेनुसार योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी किरण तारळेकर, सुरेश म्हेत्रे, दिलीप टेके, संतोष तारळकर, विनोद तावरे, शीतल चौथे, अनिलप्पा चौथे, अरुण लंगोटे, किरण म्हेत्रे, आबिदभाई शेख, महादेव कुरकुटे, संजय म्हेत्रे, शशिकांत म्हेत्रे, विजय तारळेकर, गजानन चौथे यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन सागर लकडे यांनी केलं व सभासदांनी आपापला लाभांश संस्थेच्या कार्यालयातून घेऊन जावा असं आवाहन केलं. किरण तारळेकर, विटा. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.